मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे सायबर सुरक्षेचे प्रशिक्षण वर्ग सीएमसीएस कॉलेज व क्विक हिल फाउंडेशन तर्फे घेण्यात आले. डिजिटल युगात सायबर सुरक्षेचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होतोय. अशावेळी मविप्रच्या सीएमसीएस महाविद्यालय आणि येथील बीएससी कम्प्युटर सायन्स आणि बीसीए विभागाच्या तळमळीच्या विद्यार्थ्यांनी एक वेगळाच आदर्श निर्माण केलाय. क्विक हिल फाउंडेशन अंतर्गत राबविल्या जाणाऱ्या सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा या अभियानाअंतर्गत त्यांनी मखमलाबाद विद्यालयातील हजारो विद्यार्थ्यांच्या मनात सायबर सजगतेचा प्रकाश पेरलाय. विद्यार्थ्यांनी यासाठी प्रत्येक वर्गात जाऊन सादरीकरण केले. तसेच पीपीटी, पोस्टर्स व संवादात्मक शैलीने सायबर सुरक्षेचे विविध पैलू उलगडून दाखवले. त्यांनी सोशल मीडियातील धोके, ओटीपी व डिजिटल फसवणूक, बँकिंग फ्रॉड कॉल, स्कॅम्स यांसारख्या विषयांवर माहिती दिली. प्रश्नोत्तर सत्रामुळे शाळेतील वातावरण माहितीने भारून टाकले. प्रत्येक घटकाने विद्यार्थ्यांमध्ये विचार निर्माण केलाय. सायबर सुरक्षा ही फक्त टेक्निकल गोष्ट नसून जीवनशैलीचा भाग आहे. या उपक्रमातून इयत्ता पाचवी ते बारावी अशा एकूण सुमारे दोन हजार सातशे विद्यार्थ्यांपर्यंत महत्त्वपूर्ण माहिती पोहोचवली. आजचे विद्यार्थी उद्याचे सायबर सुरक्षा रक्षक झाले. या अभियानाच्या यशस्वी आयोजनासाठी मान्यवरांचं मोलाचं सहकार्य लाभलं. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.